नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज आपल्या हक्काचे व विश्वासाचे दिवसाडोळ्या बिबट्याने शिरकाव करत विसरवाडी परिसरात हहाकार माजवलाय आज दुपारी सुमारे दीड ते दोन वाजेच्या दरम्यान बालामराई शिवारातील उसाच्या शेतात लपून बसलेल्या बिबट्याने बकरीवर झडप घालून तिला फरफटत उसात नेले आणि तिचा फडशा पाडला शेतकरी फिलिप अर्जुन गावीत राहणार बालामराई हे आपल्या बकऱ्या शेतात चालत असताना अचानक हा प्रकार घडला त्यांच्या आणि इतर दोन तीन स्थानिकांच्या जोरदार आरडाओरडीनंतर बिबट्याने तेथून पड काढला मात्र तेव्हापर्यंत बकरी मूर्तास्त ते आढळली सदर घटना घडलेले शिवार हे अत्यंत वर्दळीचे असून याच रस्त्यावरून अनेक शालेय विद्यार्थी शेतकरी महिला व वयोवृद्ध दररोज ये जा करतात या भागात अनेक आदिवासी पाडे देखील जोडलेले आहेत त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले निसर्गाच्या रक्षणाबरोबरच मानवी जीवनाचे रक्षण करणे हेही वन विभागाची जबाबदारी आहे त्यामुळे बिबट्याला तातडीने जेरबंद करावी आणि बकरीच्या मालकाला नुकसान भरपाई मिळावी अशी जोरदार मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे संजय वाणी आज बालाबराई शिवारात एक शेतकरी बकऱ्या चारायला निघाला दुपारी दोन वाजता बिबट्याने बकरीवर हल्ला केला तर बकरी मरून गेली आणि उसाच्या शेतात ओढून बिबट्या घेऊन जात होता पण तीन जण आले आमच्या बालांबराई गावचे माझी पोलीस पाटील त्यांचा मुलगा आणि विष्णू सत्तरसिंग गावित हे शेतकरी आले आणि त्यांनी तो आ, ती बकरी उचलून मग इकडे बांधावर ठेवली आणि वन विभागाने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे बऱ्याच दिवसापासून बिबट्याचा इथे वावर आहे तर या गोष्टीला असं आमचं अशी मागणी आहे की पिंजऱ्यात ठेवून बिबट्या जरबंद झाला पाहिजे आणि योग्य ती कार्यवाही झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो कारण बऱ्याचदा आज शेतकऱ्यांचं शेतात काम चालू असतात आणि शेतकरी शेतात कामात मग्न असतात आणि जर असे काही हमला झाला तर एखाद्या वेळेस जीवितहानी झाली तर त्याला कोण जबाबदारी आज बकरीवर हल्ला केला उद्या मा व्यक्तीवर माणसावर हल्ला झाला तर कोण लक्ष देणार त्यासाठी वडील मागणे योग्य ती कार्यवाही केली पाहिजे अशी आणि बिबट्यात जर बंद झाला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एनएलएन आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ